श्रद्धावान भक्तगणांनो छत्रपती शिवाजी पेठ जत जा अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे या पवित्र कार्यात भक्ती सहभागी व्हा तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल संपर्क बसवराज महाराज अलगूर फोन पे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्य कार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती नमस्कार मी मेघा जगता बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया आजच्या घडामोडी नमस्कार मी विमल धुंडराम कोळी जत शहरात माझा नातू राहुल साबू कोळी यांनी काँग्रेसकडून तिकीट मागितलं होतं मागिण्या पक्ष त्यांनी देतो म्हणून त्याच्या पाठीमागे लागले होते आणि त्यांनी आम्ही नंतर हे केलं त्यांनी ते आम्हाला डावलल्यामुळं आम्हाला डावलल्यामुळं आम्ही इथे शहराच्या विकासासाठी शहराचं काम कोण चांगलं करतं आहे इथे व्यक्तिमत्व कुणाचं चांगलं आहे आणि काम करणारा माणूस हा तरुण पिढीतला असावा आणि जरा चलाक असावा ह्या दृष्टीनं आम्ही स्वप्नील सुरेशदादा शिंदे यांना आम्ही पाठिंबा आज जाहीर केलेला आहे आमचं जे अपक्ष एक फॉर्म होता तो आम्ही काढून घेतला कारण विकास हा स्वप्नीलदा करील अशी आमची खात्री आहे आणि ते समाजकार्य हे करण्यासाठी तसं बघितलं तर कोणतंही पद लागत नाही पण समाजकार्य करणं हे माझं गेल्या पस्तीस वर्षापासून मी कार्य करते तरीसुद्धा आम्हाला त्यांनी देतो देतो म्हणून डावलं मी शिवसेनेत गेले पंचवीस वर्षे काम केलेले आहे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या मार्फत आमच्या बाळासाहेब ठाकर्यांचं असं म्हणणं आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के हे राजकारण करून समाजकार हे जास्त प्रमाणात असले पाहिजे म्हणून मी समाजकारणच करत गेले आणि राजकारणात एवढं माझं जास्त लक्ष नव्हतं म्हणून कोण गरीब वगैरे मी आम्ही पण गरीबच आहे तरीसुद्धा त्या गरीब महिलांच्यासाठी काही त्यांना अडचण आली काही विद्यार्थी गरीब असतात त्यांच्यासाठी ही मी मदत केलेली आहे मी स्वतः राबून कुणाला मदत करायचं असेल तर करते कुणाच्या जीवावर किंवा कुणाच्या एक दहा रुपये घेऊन मी कधी स असं कुणाला मदत केली नाही माझ्या स्वतःच्या हिमतीने मी सगळ्यांना मदत करत आले तशीच मी मदत आता करावे आणि ह्या कॉलनीचा विकास कोण चांगला करेल त्याला म्हणून हा स्वप्नीलदा शिंदे आणि सुरेशदादा शिंदे यांचा मुलगाच आहे त्यामुळं ही अर्चना केंगार ही आमची एक तरुण महिला उमेदवार इथं लाभलेली आहे तिचंही काम चांगलं आहे म्हणून आम्ही तिला आणि सुरेशदादा शिंदे स्वप्नीलदा शिंदे यांना जाहीरपणे पाठिंबा देऊन मी सर्व म्हणजे आजार बाजूला ठेवून सगळे प्रयत्न करून त्यांना काहीही करून निवडून आणायचं हे म्हणून मी एक विधा उचललेला आहे स्वच्छता रस्त्याचं काम गटरीचं काम आता शाळेत मुलं जातात मुली जातात त्यांचे हे सुद्धा आपल्या जत तालुक्यात खेड्या खेड तालुका आहे तरी सुद्धा काही महिलांच्यावर लहान मुलांच्यावर अत्याचार झाले आमची ताकद कमी आहे का ह्या गुंडगिरीला काय हे माहीत नाही पण ते सगळे गोष्टी थांबावेत आणि जास्तीत जास्त त्यांनी महिलांचं संरक्षण करावं अशी मी त्यांना विनंती करून माझे दोन शब्द संपवते मी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारीसाठी गेलतो मला उमेदवारी देतो म्हणून त्यांनी सांगितले अडीच वाजता मला सांगितले की तुम्हाला उमेदवारी देता येत नाही त्यानंतर मी अपक्ष अर्ज भरलेला आज अपक्ष अर्ज मी माघार घेतलेला आहे आणि स्वप्नील भैयाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे विकासासाठी मी स्वप्नील भैयाला आणि अर्चना काकी यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे मोरे कॉलनीची भरपूर सुधारणा करायचं आहे गटारी रस्ता ओपन पीसचा प्रश्न लय मोठा आहे त्या ओपन पीसमध्ये सभामंडप करण्याची इच्छा आहे त्यासाठी मी स्वप्नील भैयांना आणि अर्चना काकींना जाहीर पाठिंबा देतोय मोरे कॉल सुरी शिंदे सरकार यांना नगराध्यक्ष उभारले आहेत त्यांना पण जाहीर पाठिंबा आहे आणि भैया कि तिक स्वप्निलभाई शिंदे अर्चना काके यांना जाहीर पाठिंबा देऊन मी वार्डाचा मेकरची भूमिका बजावणार आहे महापालिकेची निवडणूक चालू झाली त्यावेळी आमचे मित्र राहुल कोळे यांना काँग्रेस पक्षाने स्वतः बोलवून सांगितले की तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करा व मी काँग्रेस पक्षाचं तुम्हाला तिकीट देतो राहुल कोळींनी त्यांच्यावरती अंधविश्वास ठेवून त्यांच्याबरोबर ते गेले राहुल कोळींना मी आधी सांगितलं होतं की काँग्रेस पक्ष तुम्हाला कुठली उमेदवारी देणार नाही तुमचा वापर करणार कारण काँग्रेसचे जे नेते मंडळी आहेत त्यांनी आजपर्यंत लोकांना फसवलेला आहे आणि कार्यकर्त्यांना फसवायला त्यांना किती वेळ लागणार आहे पण त्यांनी म्हणले नाही त्यांनी मला स्वतः शब्द दिलेला आहे मी तुम्हाला तिकीट देतो झालं मग परत त्यांना दोन अडीच वाजेपर्यंत त्यांना खेळवले नंतर त्यांना तिकीट नाकारलं त्यावेळी आमच्या मोरी कॉलनीचे आमचे आत्या विमल कोळी या यांची बैठक बसली की त्यांनी सर्वांनी ठरवलं की आपण अपक्ष अर्ज दाखल करूया मग झालं त्यांनी अपक्ष अर्ज दाखल केले त्यानंतर त्यांनी उमेदवारी ठेवायचं ठरवलं त्यावेळी आम्ही स आम्ही आणू आमचे सहकारी मित्र बाजी यांना केंगार सर्वजण त्यांच्या घरी आलो आता उमेदवारी अर्ज जर आपण ठेवलो तर आपल्या आपल्यात मता मताची विभागणी होईल व त्यानंतर जी नको ती प्रवृत्तीची लोकं आज काँग्रेस पक्षाचे उमेदवार असे आहेत की तरुण पिढीला बर्बाद करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे की सर्व त्यांना आम्ही पटवून सांगितलं त्यावेळी त्यांनी एक आम्हाला सांगितलं की ह्या तिन्ही उमेदवारात काम करणारं लोकांसाठी झटणारं तुम्ही एक उमेदवार आहे त्यामुळं आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो त्यानंतर आत्या व आम्ही सर्वजण एकत्र बसून म्हणजे त्यांनी आम्हाला सांगितलं की आमचा तुम्हाला उघड पाठिंबा आहे आणि आम्ही जे भाजपचे उमेदवार आहेत गुंड प्रवृत्तीचे आहेत काँग्रेसचे उमेदवार आहेत मी त्यांना उच्च शिक्षित उमेदवार म्हणजे उमेदवाराला डावलून त्यांनी एका म्हणजे वार्डात अक्षरशः एक शंभर दीडशे पोरांना तरुण पोरांना ब बर्बाद करण्याचं काम त्यांनी केले हे सर्व त्यांना आम्ही पटवून सांगितलं व त्यांनी ते त्यांनी कॉलनीतील कॉलनीतील असल्यामुळं त्यांना सर्व गोष्टी माहीत असल्यामुळं त्यांनी स्पष्ट सांगितले कॉलनीतील विकासासाठी आम्ही तुमच्याबरोबर आहे आमच्या कॉलनीतील सर्व मतदार सुरक्षित राहण्यासाठी आम्ही तुमच्याबरोबर आहे आणि त्यांनी कुठलीही अट न घालता आम्हाला त्यांनी उघड जाहीर पाठिंबा दिलेला आहे त्यांची अट एकच आहे की मोरे कॉलनीचा जा विकास झाला पाहिजे आमच्या ज्या तरुण पिढी आहे त्या तरुण पिढीला कुठल्याही गावगुंडांकडून त्रास झाला नाही पाहिजे याची सगळी तुम्ही जर ग्वाही देत असेल तर आम्ही तुमच्याबरोबर आहे आम्ही त्या सर्व गोष्टींना सांगितले कोणत्याही आजपर्यंत पाच सात वर्षात काही त्रास झाला आहे का, का आम्ही आमच्या हत्याने विचार सांगितले थोडंफार म्हणजे वरची सत्ता वगैरे नसल्यामुळं कामं कमी झाली पण तुमच्याकडून कुठल्याही मतदाराला किंवा जनतेला त्रास झालेला नाही त्यामुळे तिन्ही उमेदवारापेक्षा तुमचा एक पर्याय आम्हाला भक्कम आहे आणि सुरक्षेचा वाटतोय त्यामुळं आम्ही मोरे कॉलनीच्या विकासासाठी प्रभाग साथच्या विकासासाठी आम्ही तुम्हाला जाहीर पाठिंबा देतो आणि त्यांनी कुठलीही अट आम्हाला गाठलेली नाही फक्त विकासाची अट एकच घातलेली आहे त्यामुळं त्यांनी मोठं मन करून आमचे मित्र राहुल कोळी व आमची आत्या विमल आत्ता कोळी यांनी आम्हाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे त्यामुळे त्यांनी जो पाठिंबा दिलेला आहे त्यांच्या पाठिंब्याला कुठेही आम्ही त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आणि व कायम त्यांना प्रभागाच्या विकासासाठी सोबत घेऊन काम करू अशी मी त्यांना वाई देतो नमस्कार नमस्कार मी बाजी केंगार जत शहरात प्रभाग सरमध्ये मोरे कॉलनीमध्ये जे विकासासाठी विमलताई काकुनी आम्हाला म्हणजे जत शहर कुटुंबप्रमुख सुरेशराव शिंदे सरकार यांना नगादेश पा त्यांनी स्वतः उभारल्यामुळं त्यांनी मोठ्या म्हणजे उत्साहाने पाठिंबा दिलेला आहे त्यांच्या त्यांना काँग्रेसच्या तिकीटची अपेक्षा होती पण त्यांना काँग्रेसने दावलं त्यामुळं काकुने आम्हाला व वा इथल्या वार्डात सगळ्यांनी पूर्ण पाठिंबा दिलेला आहे आम्हाला विजयाचा मार्ग निश्चित मोकळा झालेला आहे शिंदे सरकारने आम्हाला अखिल भारतीय ओला समाज संघटनेचा एक चांगला तरुण कार्यकर्ता म्हणून मला या वार्डात संधी दिलेली आहे बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद